साखराळे गणातून माझे चांगल्या मतानं, भरघोस मतानं सर्व मतदारांनी मला निवडून दिलं, त्याबद्दल मी सर्व मतदारांचं, माझ्याबरोबर असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं, महिलांचं मी प्रथमतः आभार मानतो. मी ग्रामपंचायतमध्ये ग्राम सदस्य, डेप्युटी सरपंच आणि सरपंच अशी अ, पदं भूषवली. त्यामुळे पंचायत समितीच्या अ, कामाचा अनुभव असल्यामुळे मी पंचायत समितीच्या कामाचा जो कामं जे आहे ती प्रत्येक गावात मी आणण्यासाठी सतत प्रयत्न करणार आहे आणि गावातील काही ज्या प्रलंबित प्रश्न असतील त्या प्रश्नाकडे मी जास्तीत जास्त लक्ष घालून ते जा सोडवण्याचा जास्त प्रयत्न करणार आहे. पंचायत समितीच्या ज्या अ, सोयीसुविधा किंवा काय अ, असतील त्या प्रत्येक गावात पोहोचवण्याचं काम करणार आहे. माननीय नामदार जयंतराव पाटील यांनी मला संधी दिली, त्या संधीचं मी सोनं करण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे.